नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सोलापूर शेटफळ येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो, या मैदानात नवमहिंदकेसरी bakasur, पंचमहिंदकेसरी सर्जा, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, सातारा एक्सप्रेस बालमा असे मित्रांनो सर्व टॉपचे नंदी आले होते. आणि मित्रांनो, जवळजवळ 30 गट या मैदानात पळाले आणि नवमहिंदकेसरी bakasur, सर्जा, बालमा, बाब्या सर्व टॉपचे नंदी आणि नवीन चेहरेसुद्धा सेमीसाठी पात्र झाले होते. आणि मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्येच भावाभावांची लढत झाली, ती म्हणजे पंचमहिंदकेसरी सर्जा आणि त्याच्यासोबत होता तो कारुंडेकरांचा चिक्या आणि एक नंबर तासावर गाडी होती ती नवमहिंदकेसरी bakasur आणि कॉकटेल उर्फ सुंदरची गाडी. मित्रांनो, काटाकीर अशी लढत झाली, परंतु शेवटी निकाल घेतला तो दुसऱ्या भावाने, तो म्हणजे नवमहिंदकेसरी bakasurने मित्रांनो निकाल घेतला. सर्जा आणि चिक्यासुद्धा जबरदस्त पळाले. तसेच मित्रांनो, पब्लिकने गाडी लागली होती नवमहिंदकेसरी bakasur आणि कॉकटेलची आणि कॉकटेलने सुद्धा bakasurची चांगली अशी साथ दिली. तर मित्रांनो, भावभावांमध्ये एक मैत्रीपूर्ण लढत झाली. लवकरच मैदानात हे दोघे आपल्याला सोबत दिसतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, खरंच एक लढत बघायला, मैत्रीपूर्ण लढत बघायला मजासुद्धा खूप आली, कारण काटाकीर लढत झाली. शेवटी निकाल घेतला तो नवमहिंदकेसरी bakasur आणि कॉकटेल उर्फ सुंदरने. नक्कीच सर्जा आणि चिक्या पुढच्या मैदानात कमबॅक करतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.